सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या अचलपूर जुडवा नगरीच्या तसेच चांदूर बाजार नगर परिषद आणि अंजनगाव नगर परिषद, दर्यापूर नगर परिषदेच्या संयुक्त प्रचार सभेला उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, उपस्थित नवनीतताई राणा, डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब खासदार, केवलरामजी काळे, प्रवीण भाऊ पोटे पाटील, जयंतरावजी डेहनकर, दिनेशजी सूर्यवंशी, माजी आमदार प्रभुदासजी बिला प्रभुदासजी भिलावेकर जिल्हाध्यक्ष, त्यानंतर आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सन्माननीय रुपालीताई कांता चांदूर बाजारच्या कांताताई अहिर, त्यानंतर अविनाशजी गायगोले अंजनगावचे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार, तसेच नलिनीताई प्रकाशराव भारसाकडे या दर्यापूरच्या उमेदवार आहे आणि सर्व नगरसेवक पदासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व नगरसेवक जे होणारे आहेत भविष्यात आता दोन तीन दोन तारखेला तीन तारखेला गजूभाऊ कोल्हे, त्यानंतर रुपेशभाऊ ढेपे, ॲडव्होकेट कमलकांतजी लाडोळे साहेब, इथे गोष्टी समाजाचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री बेलसरे साहेब, नितीनजी गुर्दे, सुधीरजी रस्ते, सर्व सरचिटणीस गोपालभाऊ चंदन, नैनाताई जोशी, त्यानंतर सदाशिवराव खडके आणि उपस्थित सर्व मान्यवर. आपल्या या चारही नगर परिषदमध्ये ऐतिहासिक अशी निवडणूक होत असून आणि जुडवा नगरी सर्वात मोठी नगर परिषद असलेली, नव्याण्णव हजार सहाशे छप्पन मतदान असलेली, अडतीस नगर एकेचाळीस नगरसेवक असलेली, त्यापैकी अडतीस नगरसेवक आपण उभे केलेले असल्या असल्याने नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाच्या रुपालीताई मातने या उमेदवार आहेत. आपल्याला माहिती आहे एकतर्फी निवडणूक झालेली आहे, कोणी प्रतिस्पर्धी नाही आणि कोणाजवळ सांगासाठी काही अजेंडा नाही. आपल्याजवळ सांगण्यासारखं भरपूर आहे. केंद्रात नरेंद्रजी मोदी यांचे दोन हजार चौदा पासून जे आपण विकासात्मक कामं आणि धोरणं, मग राष्ट्रीय असो, आंतरराष्ट्रीय असो, राज्यीय असो की आपल्या स्थानिक लेवलवरचे असो, त्यानंतर महाराष्ट्र राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेबांसारखे डोळस नेतृत्व आपल्या सोबत आहे, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करताय अतिशय दिमागदार पद्धतीने. त्यानंतर आपल्या जिल्ह्यात जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अतिशय सुरेख पद्धतीनं पूर्ण जिल्ह्यावर लक्ष ठेवून आहेत आणि जिल्ह्याला विकासाची गंगा आणण्याचं काम आमच्या माध्यमातून ते करीत आहे. त्यानंतर एक सरकारचा पाईक म्हणून आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः आमदार इथे आपल्या सेवेत तत्पर आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याला खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष आणि नगरसेवक संपूर्ण निवडून देण्याचं काम आपल्याला करावं लागेल. कारण इथे ड्रेनेज सिस्टीम नाही, इथे अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत. त्याच्यानंतर इथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा प्रश्न आहे, इथे रोडच्या ट्रॅफिकचा प्रश्न आहे, इथे रोड व्यवस्थित नाहीत. व्यापारी असो, डॉक्टर असो, वकील असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, यांना यांच्या यांना सुरक्षा म्हणून आणि शेतमजुरांना न्याय म्हणून एखादा धंदा नाही किंवा उद्योगधंदा कोणी आणू शकला नाही वीस वर्षात. मी टीका करण्यासाठी जो वर जरी नसलो तरी पण जे सांगायचं ते सांगावं लागेल की गेल्या वीस वर्षात आपण इथं विकास खुंटवला. म्हणजे खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल तर मी नम्रपणे आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीच्या विचार प्रणाली प्रणालीचं जे पॅनल आहे आपलं, जे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षाचे किंवा नगरसेवकाचे, यांना प्रचंड मताने आपण विजयी करावं. मी जास्त बोलणार नाही. आपल्या चांदूर बाजार ते अंजनगाव फाट्यापर्यंत चौपदरी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर आहे. घरकुलाच्या पियर पट्ट्याचा एकोणीसशे ऐंशीचे प्रकल्प जे प्रकरण कलेक्टर ऑफिसमध्ये प्रलंबित होते, साहेबांनी त्यांच्या साहेबांच्या चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनात पाचशे पासष्ट रेडी आहेत आणि फक्त ते पाच तारखेला आपण वाटणार होतो, परंतु दुर्दैव असं की चार तारखेलाच आचारसंहिता लागली, त्याच्यामुळं पट्टे वाटप होऊ शकलं नाही. मी शब्द दिला होता माझ्या इलेक्शनच्या वेळेस, पहिला मुद्दा होता की पी आर कार्ड हे प्रत्येकाच्या नावानं अतिक्रमण नियमाकुल केल्याशिवाय राहणार नाही. तो मुद्दा निकाली काढलेला असंच आपण समजावं. इलेक्शन झाल्यानंतर आपल्याला पट्टे वाटपाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने घ्यायचा आहे. आणि मी सांगतो साहेब, या या शहराला प्रचंड असं गुन्हेगारी स्वरूपाचं यांनी घेरलेलं असून बऱ्याच दहा वर दहा महिन्यात मी अकरा महिन्यात मी बऱ्याच अंशी याला आळा घालण्याचा प्रयत्न करत आहे. अतिक्रम अतिक्रमण असो की सामान्य माणसाला न्याय असो तो देण्याचा मी प्रयत्न करत आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सांगायचं झाल्यास इथे कोणता उद्योगधंदा नाही. इथे अचलपूर असं शहर आहे अचलपूर की तिथे मजूर वर्ग जास्तीत जास्त राहतो, गोरगरीब जनता जास्त राहते, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला काम नाही साहेब. परंतु वीस वर्षाची तुलना हे पाच वर्षात पाच वर्षात सोबत होणार नाही, परंतु त्याला वेळ जरी लागला असेल तरी इमानदार नेतृत्व महाराष्ट्रात महाराष्ट्रात देशात महाराष्ट्रात आणि माझ्यासारख्या मी, मी स्वतःला हे समजतो की मला हे संधी मिळ आपण मिळवून दिली आणि या संधीचं सोनं करण्याचं काम नगराध्यक्षासोबत आणि नगर परिषदेच्या सर्व सदस्यांसोबत मला मिळावी ही मी आशा करतो आणि सर्वांना आवाहन करतो की नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं. काही नवखे उमेदवार आहेत, काही गरीब घरचे, बरेच गरीब घरचे उमेदवार आहेत साहेब.
जवळपास एक कोणी वेटर आहे, कोणी कामगार आहे, कोणी काम करतो, कोणी शेतकरी आहे, तर अशा लोकांना आपण संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं जनतेच्या हाती आहे. ते जनते जनतेने त्यांना आशीर्वाद देऊन त्यांना विजयी करावं, सेवेची संधी द्यावी ही आपल्या चरणी प्रार्थना करतो, आपल्या जवळ नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.